नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पोह्याचे खिचे पापड बनवणार आहोत. तर हे पापड बनवण्यासाठी इथे मी पोहे शिजवले नाही आहेत किंवा वाफवले नाही आहेत किंवा हे पापड लाटले देखील नाही आहेत, पण तरी पण हे पोह्याचे खिचे पापड अगदी मस्त होतात. चवीला तर इतके अफलातून लागतात की बस. तर एकदा थोड्याशा पोह्याचे आहेत ना पापड हे एकदा जरूर करून बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे दोन मोठ्या वाट्या मी पातळ पोहे घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही घरचे जाड पोहे जे असतात, आपण नेहमी पोहे बनवतो, तर ते पोहे देखील इथे तुम्ही वापरू शकता. मी इथे पातळ पोहे वापरलेले आहेत. सगळ्यात आधी पातळ पोहे घेतलेले आहेत, तर ते व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचा कचरा असेल तर तो सगळा निघून जाईल. तर व्यवस्थित पोहे चाळून घेते. चाळून घेतलेले आहेत, त्यातलं जे काही अजून बाकीचे खडे वगैरे असेल तर तेही साफ करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर चाळणीवरच भिजवून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं पाणी या पद्धतीनं थोडंसं हलक्या हाताने दाबून आहे ना काढून टाकायचं आहे. आणि याला झाकण लावून एक 10 मिनटं याला असंच भिजवत ठेवायचं आहे, जेणेकरून पोह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सगळं निघून जाईल. तर पोह्यातलं सगळं जे एक्स्ट्राचं जे काही पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. असं अगदी एक पीठ असं तयार झालेलं आहे, मऊ असं. तर आता हे पोहे आहेत ना आपल्याला चांगले असे मळून मळून घ्यायचे आहेत. तर मी मोठ्या परातीत काढून घेते आणि हे सगळ्यात आधी आपल्याला चांगलं हाताने आहे ना हे पोहे मऊ करून घ्यायचे आहेत. अगदी याचं चांगलं असं पीठ करून घ्यायचं आहे. तर परातीत अगदी छान असं याला मळून घेऊयात आपण. तर इथे आपण हे जे पोहे आहेत हे कच्चेच वापरलेले आहेत, याला शिजवलेलं नाही आहे किंवा वाफवलेलं नाही आहे किंवा आपण पुढे पोहे लाटणार देखील नाही आहोत, तरी पण हे खूप छान होतात. पण मध्ये याला भेगा पडतात, त्यामुळे ठीक आहे, कारण एखादा वाळवणाचा पदार्थ आहे जो आपण शिजवत नाही आहे तर त्याला नक्कीच भेगा पडणार. पण चवीला हे पापड अतिशय अप्रतिम होतात, खूप छान लागतात. तर पीठ मी खूप छान असं याला मळून घेतलं साधारणपणे एक 5 ते 7 मिनटं. नंतर ना हाताला चिटकट होतं पीठ, त्यामुळे मग मी काय केलं, एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये फक्त आपल्याला हात डिप करायचा आहे आणि एक्स्ट्राचं पाणी झटकून टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अगदी छान मऊसूत असा लोण्यासारखा याचा गोळा तयार झालेला आहे. खूप मऊ होतो, खूप छान मऊ असं याचा गोळा तयार होतो. तर असंच पीठ आपल्याला हवं आहे. आता यातलं जे काही हे आहे एक्स्ट्राचं जे पीठ लागलेलं आहे तेही मी चमच्याच्या साहाय्याने वगैरे सगळं जे पीठ आहे ना ते काढून घेणार आहे.
व्यवस्थित एका साईडला करून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण मसाले मिक्स करूयात. तर इथं एक छोटा चमचा जिरे टाकलेले आहे. त्यानंतर एक चमचा यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिली फ्लेक्स वगैरे पण टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना अतिशय पाव छोटा चमचा खायचा सोडा वापरायचा आहे. खायच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इथे तेवढाच पापडखार देखील या ठिकाणी वापरू शकता. तर अगदी छोट्या चमच्याने मी हा जो सोडा आहे ना तो घेतलेला आहे, खाण्याचा सोडा. पुन्हा पीठ आपल्याला अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. हे सगळे जे पदार्थ आहेत ना या पिठामध्ये आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पीठ चांगलं असं मऊ आहे, थोडंसं पातळ आहे, त्यामुळे अगदी सहज या पद्धतीने याला छान मळून मिक्स करून घेऊयात. तर छान मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असं हाताला जर का तुम्हाला चिकटत असेल पीठ तर थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. आता पापड करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक पॉलिथिन घेतलेला आहे. तर याला तेल लावायचं नाही आहे, तर पाणी लावायचं आहे. पाणी लावून आपण पापड इथे करणार आहोत. तर व्यवस्थित पाणी लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूने, हाताला पण पाणी लावलेलं आहे आणि एक छोटा आकाराचा गोळा घ्यायचा आहे, छोटा लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. खूप जास्त मोठे पापड हे करायचे नाहीत, छोट्या छोट्या आकाराचेच करायचे आहेत. नाहीतर आहे ना पापड ज्यावेळेस आपण यावर करून दुसऱ्या पॉलिथिनवर वाळण्यासाठी टाकतो ना तर त्यावेळेस पापडं तुटू शकतात. त्यामुळे छोट्या छोट्या आकाराचे पापड बनवायचे आहेत. तर पॉलिथिनवर मी या पद्धतीने ठेवलेला आहे गोळा. आता हीच अशीच पॉलिथिन यावर फोल्ड करायची आहे या पद्धतीने. आणि एखादं जे घरातलं ताट वगैरे असं ज्याचा बूड सपाट आहे असं सपाट ताट घ्यायचं आहे आणि याने सगळी साईडने एकत्र असा प्रेशर देऊन हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. तर इथे आपला पापड तयार झालेला आहे. फक्त काढताना अगदी हलक्या हाताने काढायचा आहे. तर खूप छान होतात चवीला हे पापड. आणि आता आपण दुसऱ्या पॉलिथिनवर हा पापड टाकूयात. तर इथे मी वाळण्यासाठी टाकणार आहे. तर पापड या पद्धतीने असा खाली टाकायचा आहे आणि अगदी हळूवारपणे आपल्याला वरचे जे पॉलिथिन आहे ना ते काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता दुसरंही मी याच पद्धतीने करून तुम्हाला दाखवते. व्यवस्थित या पद्धतीने सगळ्या साईडने व्यवस्थित त्याला हळूवारपणे खेचून पॉलिथिन काढून घ्यायचं आहे. तर काही काही पापड टाकताना पण थोडंसं तुटलेले आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही. चवीला पापड अप्रतिम होतो. तर सगळे जे पापड आहेत ना ते मी इथं तयार करून घेतलेले आहेत आणि सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. अगदी एका दिवसातच हे पापड जे आहेत ना आपले सुकून तयार होतात. जर एक दिवस तुम्ही त्याला ऊन दाखवलं तरी एका दिवसात हे पापड सुकतात. घरात सुकवलं तरीही सुकतात. तर मस्त इथे पापड आहेत ना आपले सुकून तयार झालेले आहेत. तर हा एकच असा पापड आहे जो अगदी छान व्यवस्थित कुठेही चीर पडलेला नाही आहे, पण बाकीच्या सगळ्या पापडांना कुठे ना कुठेतरी चिरा पडलेल्या आहेत, बघू शकता इथे. पण काही हरकत नाही आहे, घरात जर तुम्ही बनवत असाल तर बनवू शकता. चवीला खूप छान लागतात हे पापड आणि शिवाय खूप सोपे आहेत. इथे आपण गॅस न पेटवता हे पापड बनवलेले आहेत. इथे पोहे शिजवलेले नाही आहेत, वाफवलेले नाही आहेत, तरीही याची चव जी आहे ना ती अप्रतिम येते या पापडांची. तर थोड्याशा पोह्याचं सुरुवातीला तुम्ही एक वाटी पोह्याचं देखील करून बघू शकता. आता हे पापड तुम्हाला तळून दाखवते, किती दुप्पट दुप्पट फुलत आहेत. कढई गरम केलेली आहे. आता एक पापड यात टाकून घेऊयात आणि हलक्या हाताने प्रेस करायचा आहे. पापड बघू शकता किती दुप्पट तिप्पट फुललेला आहे आणि चवीला तर यापेक्षाही भन्नाट झालेला आहे आणि इतके खुसखुशीत होतात ना की तोंडात टाकताच विरघळतात, अगदी चावण्याची देखील आवश्यकता पडत नाही. इतके छान हे पापड तयार होतात. तर अजून बाकीचेही पापड तुम्हाला जे मी तळून दाखवते, मस्त साईजने डबल टिबल होत आहेत. यात तुम्ही तिखट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता, हिरवी मिरचीची पेस्ट टाकू शकता. पण हे पापड असेच खूप छान लागतात. जिरं आणि तीळ वापरून केलेले हे पापड खूप छान होतात. काहीतरी वेगळं आहे. पोह्याचे खिचे पापड आहेत. आपण नेहमी तांदळाचे खिचे पापड बनवतो, तर इथं पोह्याचे खिचे पापड बनवलेले आहेत जे चवीला अप्रतिम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. चला पापड तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर इथं मी तोडून बघू शकता, अगदी सहजपणे त्याचा चुरा होतोय, भुगा होतोय. खूप छान पापड तयार झालेले आहेत. तर हे पापड एकदा या पद्धतीने जरूर बनवून बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात काय विचार आला असेल तो माझ्यासोबत कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा.